Shree Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा एकादशी तिथीचं श्राद्ध हे 17 september वार budhwar या दिवशी आहे. पितृपक्षात येणाऱ्या एकादशीला इंदिरा एकादशी म्हणतात. मान्यतानुसार जो माणूस या दिवशी व्रत करतो आणि आपल्या पितरांच्या नावाने तर्पण करतो त्याच्या पितरांना मुक्ती मिळते. भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षात येणारी इंदिरा एकादशी ही पूर्वजांच्या मुक्ती आणि मोक्षासाठी विशेष मानली जाते. शास्त्रानुसार हे व्रत केल्याने पितृदोष संपतो, पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते आणि उपवास करणाऱ्या व्यक्तीला विष्णुधाम देखील प्राप्त होते. पद्मपुराणानुसार या एकादशीला केल्याने उपवासाचे आणि दानाचे फळ पितरांना समर्पित केल्याने त्यांना मोक्ष मिळतं आणि ते वैकुंठ लोकात जातात. हे व्रत करणाऱ्या व्यक्तीच्या 7 पिढ्यापर्यंतच्या पूर्वजांना समाधान मिळते. जे लोक या दिवशी व्रत करत नाही त्यांनी तर्पण आणि दानपुण्याचे काम नक्की करावे. शास्त्रानुसार या व्रतामुळे यमलोकाच्या यातना सहन कराव्या लागत नाही आणि पितृदोषापासून मुक्तता मिळते. म्हणूनच या एकादशीला श्राद्ध पक्षातील सर्वोत्तम तिथी मानली जाते. हे व्रत केल्याने भगवान विष्णू प्रसन्न होतात आणि आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, शांती आणि आध्यात्मिक प्रगती होते. इंदिरा एकादशीच्या दिवशी गौरी योग नावाचा शुभ योग आहे. यामुळे या योगामध्ये व्रत केल्याने आणि श्राद्ध केल्याने पुण्य मिळते. तसेच या दिवशी श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केल्याने भक्तांना सर्व सुख मिळते आणि लक्ष्मीनारायणाचा आशीर्वाद देखील प्राप्त होतो. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच पितृपक्षातील इंदिरा एकादशीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाका ही १ वस्तू. ही वस्तू टाकल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा तर नष्ट होणारच आहे, पण आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होणार आहेत आणि आपल्याला ते सुखी संसाराचा आशीर्वाद देणार आहेत. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला विसरू नका. पितृपक्षामध्ये येणाऱ्या या एकादशीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. या एकादशीचं व्रत केल्यामुळे आपल्या पितरांना मोक्षाची प्राप्तीही होत असते. पितृपक्षामध्ये स्नानाला आणि दानाला विशेष महत्त्व हे दिलं जातं. म्हणून जर तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून पितृपक्षामध्ये किमान एकदा तरी तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करावे. स्नान केल्यानंतर आपल्याला आपल्या यथाशक्तीप्रमाणे आपल्या पितरांच्या नावाने दान हे करायचे, तसेच तर्पण आणि पिंडदान सुद्धा करायचं आहे.
यामुळे आपले पितर आपल्यावर प्रसन्न होणार आहेत आणि आपल्याला सुखी संसाराचा आशीर्वाद देणार. त्यांच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष दूर होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. पण हल्लीच्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येकालाच तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करणं शक्य नसतं, म्हणूनच आपल्याला घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये या काही वस्तू टाकायच्या आणि आपल्याला स्नानही करायची. ही स्नान केल्यामुळे आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य तर प्राप्त होणारच आहे, पण आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळणार आहे. म्हणूनच हा उपाय करण्याकरता आपल्याला इंदिरा एकादशीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. कारण असं म्हटलं जातं, आपण ब्रह्ममुहूर्तावर जी पण कार्य करतो त्यामध्ये आपल्याला अनंतपटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. अंथरुणामध्येच आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः तसेच ओम पितृदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा आपल्याला जप हा करायचा आहे. आता आपल्याला आंघोळीला पाणी हे काढून घ्यायचं आहे. आंघोळी करता तुम्ही थंड किंवा गरम कोणतंही पाणी घेऊ शकतात आणि या पाण्यामध्ये सगळ्यात पहिली वस्तू जी आपल्याला टाकायची ते म्हणजे गंगाजल. आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून स्नान केल्यामुळे आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य तर प्राप्त होतच होतं, पण आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळत असते. दुसरी वस्तू जी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे ते म्हणजे चिमूटभर काळे तीळ. पितृपक्षामध्ये काळ्या तिळांना अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तिळांची उत्पत्ती ही श्रीहरी विष्णूंच्या घामापासून झाली आहे. तसेच काळे तीळ हे आपल्या पितरांना सुद्धा समर्पित आहेत आणि जेव्हा पण आपण काळे तीळ टाकून स्नान करतो तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा, दारिद्र्य दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. कारण तिळांना दारिद्र्यनाशक असं सुद्धा म्हटलं जातं. तसेच आपल्याला चिमूटभर हळदसुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची. हळद ही श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आणि जेव्हा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद टाकतो आणि स्नान करतो तर त्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारा जो गुरुग्रह आहे तो बलवान होतो आणि जर आपल्या कुंडलीतील गुरुग्रह बलवान झाला तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या ज्या आर्थिक समस्या आहेत त्यापासून आपल्याला मुक्तता तर मिळतेच मिळते, पण आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये अपयशाचा सामना हा करावा लागत नाही. त्याचबरोबर आपल्याला एक तुळशीचं पत्रसुद्धा आवर्जून आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे, कारण तुळस म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप आहे आणि श्रीहरी विष्णूंना सर्वात प्रिय ती म्हणजे तुळस. आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये तुळशीचं पत्र टाकून स्नान केल्यामुळे आपल्यावर माता लक्ष्मीची भरभरून कृपा तर होतेच होते, पण तिच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये असणारे जे संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य आहे ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. पण एकादशी तिथीला तुळशीला स्पर्श केला जात नाही किंवा तुळशीची पत्र तोडली जात नाही किंवा तुळशीला जल हे अर्पण केलं जात नाही, कारण तुळस म्हणजे माता लक्ष्मी आणि एकादशीच्या तिथीला माता लक्ष्मीचं निर्जला व्रत असतं आणि जर आपल्याकडनं कळत नकळत तुळशीला स्पर्श केला गेला किंवा तिची पत्र तोडली गेली तर त्यामुळे माता लक्ष्मीचं निर्जला व्रत हे मोडलं जातं आणि त्याचे दोष जे आहेत ते आपल्याला लागत असतात. म्हणून जी पण पूजेकरता सेवेकरता तुम्हाला तुळशीची पानं तोडायची आहेत ती आदल्याच दिवशी तुम्हाला तोडायची आहेत.
तसेच आपल्याला चिमूटभर खडेमीठसुद्धा आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. खडेमीठ टाकून स्नान केल्यामुळे आपल्यामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, नजरबाधा दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. तसेच खडेमीठ हे माता लक्ष्मीला सुद्धा अतिशय प्रिय आहे, म्हणून मिठाला लक्ष्मीकारक असं सुद्धा म्हटलं जातं. तर या सर्व वस्तू आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्यात आणि आपल्याला स्नानही करायचे. पण बऱ्याचदा लोक चुकीच्या पद्धतीने स्नान करतात, त्यामुळे सुद्धा त्यांना केलेल्या उपायाचं कोणतंही शुभफळ प्राप्त होत नाही. म्हणून आपल्याला काय करायचं आहे, सर्वप्रथम एक मग पाणी आपल्या उजव्या खांद्यावर टाकायचं, एक मग पाणी आपल्या डाव्या खांद्यावर टाकायचं आणि त्यानंतर आपल्याला संपूर्ण स्नानही करायचे. पण एकादशी आणि द्वादशीच्या दिवशी आपल्याला चुकूनही केस हे धुवायचे नाही आहेत. स्नान करताना निरंतर आपल्याला या एका प्रभावी मंत्राचा जप हा करायचा आहे. गंगेच यमुनेच गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलस्मिन निधी कुरु. या मंत्राचा अर्थ असा होतो, हे गंगे, यमुने, गोदावरी, सरस्वती, नर्मदे, सिंधू आणि कावेरी, तुम्ही सर्व नद्या माझ्या स्नानाच्या पाण्यामध्ये समाविष्ट व्हा आणि या पवित्र पाण्याने मला स्नान करू द्या. जेव्हा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकतो, त्याचबरोबर मंत्राचा जप करतो, त्यामुळे आपल्या तनाबरोबर आपल्या मनाची सुद्धा शुद्धीही होत असते आणि पवित्र तनाने आणि पवित्र मनाने केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला 100 पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा तर नष्ट होणारच आहे, पण आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होऊन आपल्याला ते सुखी संसाराचा आशीर्वाद देणार आहेत. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.